ए फडणवीस दादा, ए प्रशांत दादा, हा पहा ना आमच्या व्यथा, हे पहा आमच्या व्यथा, हे आमच्या व्यथा पहा.
काय कायला लढता?
हे एकनाथ दादा फक्त दीड हजार रुपये देऊन आम्हाला मदत करता, आमचा भाव पुसून राहिला तुम्ही.
हं,
वाली कोणी आहेत का हो नाना भाऊ? गरीबाचे वाली कोणी आहेत का नाना भाऊ? गरीबाचे वाली कोणी आहेत का हो नाना भाऊ? नुकसान भरपावतीचं नाव मोठं आणि हातात धतोर. नुकसान भरपावतीचं नाव मोठं आणि हातात हे धतोर. लक्ष करा हो.
लाखांदूर तालुक्यातील शेतकरी सुशीलाबाई चौधरी यांचा आक्रोश, गरीबीचे वाली कुणी आहे का रे? भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात पाच दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसानं शेतकऱ्यांचं सर्वस्व हिरावून घेतलंय. या पावसात शेतकरी सुशीलाबाई चौधरी यांचं दोन एकर पन्नास गुंठ्यावरील धान्य पीक पूर्णतः पाण्यात गेलंय. ओल्या शेतात उभं असलेलं पीक कुजून नष्ट झालंय आणि आयुष्यभराची मेहनत काही क्षणात वाहून गेली. सुशीलाबाईंच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी शब्द घेतले, गरीबीचे वाली कुणी आहे का रे? नुकसान भरपाई देते का रे नुकसान भरपाई? आमचं सगळं पीक गेलं, आता आम्ही काय खाऊ? दरम्यान या भागातील अनेक शेतकऱ्यांचं धान्य पीक देखील पूर्णपणे नष्ट झाल्याचं चित्र आहे. शासन आणि प्रशासनाकडून मात्र अद्याप कोणतीही मदतीची हालचाल नाही. निवडणुकीच्या वेळी आश्वासनांचा पाऊस पाडणारे आमदार खासदार आज गायब आहे. शेतकरी मात्र हातातल्या ओल्या मातीला बघत आसवांनी विचारतोय, आमचं पीक गेलं, आमचं आयुष्य गेलं, आता न्याय कोण देणार आम्हाला?
ए फडणवीस दादा, ए प्रशांत दादा, हा पहा ना आमच्या व्यथा, हे पहा आमच्या व्यथा, हे आमच्या व्यथा पहा.
काय कायला लढता?
हे एकनाथ दादा फक्त दीड हजार रुपये देऊन आम्हाला मदत करता, आमचा भाव पुसून राहिला तुम्ही.
हं,
आम्हाला तो नाही पाहिजे, आम्हाला दीड हजार रुपये नाही पाहिजे, आम्हाला आमचा सातबारा कोरा पाहिजे.
काय करता? हा, काय करता तुम्ही? काय लढतायला लढता? या येईल का येईल का तर लढू.
आमची कर्ज भरून द्या, आमचा धानाचा पैसा भरून द्या आणि आणि आम्हाला सुखी बनवा, नाहीतर आम्ही फाशी लागून वळण्याची वेळ आली आहे.
हं?
आज माझा घरवाला हा पा असा बुजुर्ग माणूस तरी असा इरभर कास्तकारी म्हणजे आम्हाला सरकार राबते.
नको मरा.
तुम्हाला सर्व वाटायला पाहिजे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आता आमचा एक एक दीड दीड लाख रुपया कर्ज झाला आहे. आता आमची सून, आता आमचा पोरगा कसं करून राहिले, कसे सारून राहिले. आता लहान लहान नातू, लहान लहान पोरं आमचे आता भीकाच्या वाटायला लागले आणि तुम्हाला शर्मा नाही लागत. आमचा सातबारा कोरा म्हणजे कोरा, कोरा म्हणजे कोरा, कोरा करा आमचा सातबारा कोरा करा. आणि पहा आमच्या व्यथा, पहा हे आमच्या व्यथा, का खावा आम्ही?
हा हा आमचा आम पप्पा आमचा हा येता.
तुमच्या बायका अशा खुर्चीवर बसून खातेत आणि हे आम्ही चिखलामध्ये, हे पहा आमचे हात, हे पहा आमचे पाय असे भरून गेले आहेत सगळे.
मग साड्या खुर्चीवर बसते हा तर मी जा मी जा.
हातापायाला असे मुंग्या मुंदरे येते तरी आम्ही ह्या कास्तकारी अजून काम का आम्हाला वजला पाहिजे, पण काही नाही अवज, काही नाही अवज. आमचा सातबारा कोरा करून द्या आणि आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा.
प्रतिनिधी Prashant Duke, twenty four live Maharashtra news, Lakhandur, Bhandara.